वाटत होता म्हणून मी लाईव्ह बंद केलं. बाळा, दरवाजा लावून घे जरा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, या लाईव्हला. हाय, कोण कोण आहे लाईव्ह मध्ये? बोला, लाईव्हला लाईक करा. रेंजचा प्रॉब्लेम येत होता म्हणून मी जरा बंद करून परत चालू केलंय. बोला बोला, या लाईव्हला सगळेजण. रेंजचा जरा प्रॉब्लेम येत होता म्हणून बंद करून परत चालू केलं लाईव्ह. बोला सगळ्यांनी. Thank you. ह्याला काय बोलतात? काय बोलतात ह्याला? बदाम हलवा. जेवण झालं का सगळ्यांचं? बोला बोला सगळ्यांनी. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. तीन दिवस व्हिडिओ. जेवण झालं का? जेवल्यानंतर स्वीट. बदाम हलवा. ते स्वीट डिश, स्वीट बॉक्स असतात ना, त्याच्यामध्ये असतो तो चौरसवाला, त्याला हलवाच बोलतात ना I think. काय खात आहे तुम्ही? बदाम हलवा. प्रसाद दादा, खूप दिवसांनी आलात. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. जेवण झालं का प्रसाद दादा तुमचं?
काय चाललंय? बिझी आहात का खूप? येत नाही हल्ली लाईव्हला. हॅलो भाऊ, बोला. लाईक करा सगळ्यांनी. अहो मगाशी रेंजचा जरा जरा प्रॉब्लेम येत होता, मला पण लवकर मेसेज येत नव्हते, स्क्रीन जरा हे ब्लर होत होती, म्हणून मी पण जरा बंद केलं नेट आणि पुन्हा चालू केलं, रिस्टार्ट लाईव्ह म्हणलं. आता दिसते का व्यवस्थित?
बाळा, सगळ्यात नको करू.
हाय अशू दादा. अशू, आता हा मुलगा आहे की मुलगी नाही कळालं मला. अशू
पिक्चर छान लागलाय बाळा.
हाय, तुम्ही काय?
छान पिक्चर लागलाय बघ. नाही.
यश दादा, काय बोलायचं तुम्हाला नक्की? लाईव्हमध्ये मी काय तुम्हाला देणार? मी Comedy video बनवते, फालतू व्हिडिओ बनवत नाही दादा.
मी काय म्हणतो त्याला कमी करू.
सो फालतू मला कमेंट कुणी करू नका. आत्ताच भांडले दादा, कामं झाल्यावर वैताग आलाय. हाय ताई, तुम्ही छान बोलतात. <laughs> Thank you. Patil दादा, तुमचं गाव कुठलं म्हणलेला तुम्ही? जेवण झालं का? हो दादा, झालं माझं जेवण. तुमचं झालं का? शाहूराज, कमेंट चांगली करा सगळ्यांनी. हो ना, एखाद दुसरं कोणीतरी येतं आणि काहीतरी घाण बोलतं, मग मूड सगळा खराब होतो. एक तर पहिले व्हिडिओ बघा, ज्यांना आपण तुम्ही कमेंट करताय त्यांचे पहिले व्हिडिओ बघा, त्यांचा कंटेंट काय आहे, मग त्यांना तसं कमेंट करा. खूप सारे फालतू लोक आहेत, तिथं जाऊन तुम्ही मनमोकळेपणाने बोलू शकता, तिथे कोण तुम्हाला अडवणार नाही. पण एकदा बघून घ्या की बाबा माणूस समोरचा व्हिडिओ काय करतोय. हाय समाधान, नाव काय आहे तुमचं? रेश्मा राहुल शेलार. हां भगवान दादा, जेवण झालं का? हो दादा, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? काय चाललंय? काही नाही, कामं वगैरे सगळे झाले तर म्हटलं चला आजचं शेवटचं लाईव्ह घेऊया. फेस लाईव्ह नंतर मला उद्या सकाळीच करणार मॉर्निंगला. मला ब्लॉक करा. तुम्हाला का ब्लॉक करू दादा? हाय समाधान दादा. ताई गुड नाईट. गुड नाईट दादा, या उद्या सकाळी मॉर्निंगला लाईव्हला.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्क्रीनला टच करून ठेवा. लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. हाय विनायक दादा. हाय सुशील दादा, बोला, जेवण झालं का? हो अश्विनी ताई, माझं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. आपण जवळचे आहोत म्हणून. त्याला काय होतंय दादा? ब्लॉक करून काय फरक पडत नाही आणि बोललं तरी काही फरक पडत नाही. फक्त माणसाची नियत चांगली असली की काहीच होत नाही. लव तुम्ही का रागाचे सिम्बॉल पाठवताय? स्क्रीनला टच करून ठेवा. लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. माझं झालं दादा जेवण, तुमचं झालं ना? कुठून बोलताय? कल्याण टिटवाळा ताई. तुम्ही कुठून बोलताय, बघताय? जे जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. शॉर्ट व्हिडिओ, Comedy video टाकतो आम्ही. बघा, आवडले तर लाईक करा, शेअर करा. हो हो दादा, नक्कीच.
नको बाळा, असं
विराट दादा बोला.
तुला हे सगळं तुम्ही काय?
ओ
हा,
पिक्चर बघताय का? येताय जरा, येताय का जरा?
काय
ते केरगळमधनं आहेत ना, त्यांना तुम्हाला बघायचं असलं.
काय झालं?
जामखेड जेवायला यायचं.
हा,
ते केरगळमधले आहेत ना, त्यांना बघ.
पिक्चर बघू दे आम्हाला तर.
जेवायला जायचं. बघू बघू. पार्ट्यांचं दुकान आहे ना केरगळ्यातलं, तिथे आहेत कामाला.
हम्म.
अजून काय चाललंय? काही नाही विशेष, निवांत आहे तरी. काय मलाच कळायला नाही नक्की काय बोलायचं.
कोण काय बघू.
ओळख असल्याशिवाय कोण बोलत नाही. ह्यांना ओळखता का बघा.
त्यांना ओळखता का आपण? मेसेज वाचा की सगळ्यांचे.
समज ओके.
ते प्रशांत बोनसले आहेत, ते वरती गेले ते. हा प्रशांत महादेव काय बोलतात?
कुठे हे? ओळख असल्याशिवाय कोण बोलत नाही.
मेसेजला रिप्लाय द्या सगळ्यांना.
हं, घ्या बोला.
बोला की.
मूड नाही आपल्याला.
संदीप दादा नाही काय अश्विनी ताई बोलत आहे नाही समज. ओके, समजलं नाही मला. रिक्षावाले, हो रिक्षावाले. नीट दिसत नाही, चेहरा नीट दिसत नाही. या जरा इकडे. ते कॅमेरा हल्ला ना की नीट दिसत नाही.
हा दिसतोय का आता?
बघा एकदा. कण आहे. अश्विनी ताई नक्की तुम्हाला काय बोलायचं मला काहीच समजलं नाहीये.
कान आहे.
ओळखलं नाही मी. हे आंबे घरचे आहेत. <laughs> यांना तुम्ही नाही ओळखलं, बघितलं नसाल मग कदाचित.
हम्म.
जेवण झालं का ताई? हो सचिन दादा, झालं माझं जेवण. तुमचं झालं का?
जाऊ दे चल.
भेटू भेटू आपण तीन तारखेला, तेव्हाच होईल ओळख आपली. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, कुणी लाईक केलेलं नाहीये. लाईक करा सगळ्यांनी पटापट लाईव्हला. जे जे नवीन आहेत त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा. छान जोडी आहे, thank you. Trimurti thank you दादा, कमेंट केली कोणीतरी छान.
ते बाळा लागेल.
आम्ही काय म्हणता अश्विनी, कसलं काम होतं? वाव. गावाला कधी नसतात? हो नसतात, गावी नसतो आम्ही कधीच. लग्नाच्या आधी होते ते कंटिन्यू गावी, पण लग्न झाल्यापासून आम्ही मुंबईलाच आहे. म्हणजे होते पण ते पण कसं येऊन जाऊन असायचे गावी, ते पण नव्हते कंटिन्यू गावी. कोणाच्या जोडी चांगली आहे? आमची ना, आमची जोडी चांगली आहे म्हणतायत ते. आता तुमची तर जोडी आम्ही बघितली नाही तर कसं कमेंट करणार इथून? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. जीवनाच्या वाटेवर रामकृष्ण हरी माऊली बोला.
आग लागली की काय लावा.
काय धुळे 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 नाही, सॉरी सॉरी सॉरी, आठवण आता नाव आठवना. रामदास काय ना, नाही आठवना नाव होता दादा, सॉरी. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
बाळा ॲडव्हर्टाईज बघायला.
जेवण झालं का? हो, माझं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का दादा? यात्रेला पण येत नाही का कधी? यात्रेला दरवर्षी आम्ही येत होतो, पण आता हे टिटवाळ्याला घर घेतलंय, त्याचा ई एम आय चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही यात्रेला येत नाही सध्या. ह्या वर्षी पण नाही आलो यात्रेला. आता घराचं लोन फिटल्यानंतर चार वर्षानंतर यात्रा करायच्या. आताही आलो नसतो तीन तारखेला, पण काय करणार, घरातलं आहे, दिराला मुलगा झालाय, बारसं आहे, तर जाणं गरजेचं आहे म्हणून जातोय, नाही तर गेलो नसतो.
काहीच नाही.
मे मध्ये वगैरे असं सुट्ट्यांना जात नाही. पण मी ह्या वर्षी जाणार आहे दोन महिने गावी मे मध्ये सुट्ट्यांना, पण सासरी नाही, माहेरी जाणार आहे महाबळेश्वरला.
बघितलं.
पांडुरंगा यांना आता नाव आठवत नाही रे देवा, बघा आठवण आणून दे.
काय
नाही ना, खरंच दादा, खरंच आठवण नाही गेले. तुम्ही ते जीवनाच्या वाटेवरी ते टायटल टाकले ना, तुमचं शॉर्ट फॉर्म आयडीचं नाव टाकले ना, ते खूप छान वाटतंय उलट. खुळे धुळे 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 काहीतरी होतं ना हो. खरंच आठवण हो, सॉरी दादा. उखाणा का? सविता ताई कसला उखाणा घेऊ? पाटील दादा हाय. <laughs> कुठून तुम्ही? मी कल्याण टिटवाळा. काय नाव बोल ले ते? कोण ते? <coughs> लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. महाबळेश्वरला भेटू आपण. महाबळेश्वरला मी नाही एवढं जात. गाव खाली सोंदरी म्हणून गाव माहीत असेल तुम्हाला कदाचित, का नाही माहीत नाही. तापोळ्याच्या इकडे खाली सोंदरी माझं माहेर आहे. तर सुट्ट्या मुलाच्या शाळेला पडल्या की जाणार आहे मी गावाला एक दीड महिना. मला वाटलं तुम्हाला उखाणा घ्या असं बोलले. नाही नाही, उखाणा घ्या असं नाही कोण मला बोललं. आठवण आणून द्या असं बोलले ते. देवाला प्रार्थना करत होते, माझं नाव विसरलंय, यांना आठवण आणून दे. जेवण झालं का सविता ताई? कुठून बघताय लाईव्ह? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. Comedy video बघता का रोजचे माझे सगळेजण? जे नसतील बघत किंवा जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. मारुती एस जाधव, साई साई तुम्ही काय करता? साई तुम्ही काय करता की ताई तुम्ही काय करता? चुकून झाला असेल बाय मिस्टेक तुमच्याकडून, ताई म्हणत असाल तुम्ही. मी दादा कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवते यूट्यूबला, बघा सगळ्यांनी आवडले तर. तुम्ही कोणत्या जिल्ह्यात आहात असं का? ठाणा जिल्हा, टिटवाळा ठाणा जिल्हा. गोल गोल फिरत आहे. <laughs> कशाबद्दल गोल गोल फिरत आहात? रेंज गेले का? हे पंधरा सोळा मिनिटं झालं ना की लाईव्हचा हाच मोठा प्रॉब्लेम होतोय की नेटवर्कचा इश्यू होतोय. त्याच्यामुळे मला परत बंद करून चालू करायला लागतं, तेव्हा ते जरा व्यवस्थित दिस- दिसतं. मी पण ठाण्या ठाण्याचेच आहे. ओके निखिल दादा, ठाण्याला राहता का? ठीक आहे. Like done, thank you Tejas दादा. बोलायच्या आधीच लाईक पहिलं, thank you so much. जेवण झालं का सगळ्यांचं? ठिकाण कोणतं? टिटवाळा. साईबाबांची पालखी पाय पाय चालत गेली आहे शिर्डीला. ओके. आम्ही वाडीत गणपती साईबाबाचा भंडारा वगैरे असला की कधीतरी मे मध्ये गावी असलो तर जातोच. नाही तेवढं मागं आहे ना ते, आम्ही वाडीत आहे खाली आणि ते वरती आहेत, त्यामुळे एवढं नाही जात. हो, पण पालखी वगैरे गेली की जातात सगळेजण, बरेच लोक जातात गाववाडीतले पण. निखिल दादा, काय म्हणायचंय तुझं?
मागच्या प्रकरणात तू नुसतं लोकांचा हात धरलास.
केळघर ते शिर्डी. ओके.
तुमची जात ते म्हणाली तरी
तुम्ही पण जायचं होतं की दादा शिर्डीला पायवाट देवाचं.
मग या खेपेस
हो, आपला आहे लाईक आधी मग बोलायचं. Thank you Tejas दादा. <laughs> लग्न झाल्यानंतर जावा.
गौतम, तेवढी इतकी चांगली मुलगी आहे ना,
लग्नाच्या आधी देवकरांची वाट कुणी जास्त करत नाही.
सुद्धा कमी करून टाकेल.
मी दिसते का व्यवस्थित, का बंद करून पुन्हा चालू करू? कारण की मला असं वाटतं की रेंजचा प्रॉब्लेम व्हायला लागला.
गौरीच्या हाताचा स्पर्श झाला, खूप छान वाटलं.
व्हिडिओ नेहमी लवर असतात तुझे.
चला आता पटापट कामाला लागा. नवीन घराचा रंग, पडदे, फर्निचर सगळं गौरीच्या पसंतीने करूया. हं? सगळं तुम्ही सिलेक्ट करायचं तुमच्या आवडीने.
Thank you Nikhil दादा.
तू खूप चांगली आहेस माहिती का? इतकी चांगली आई आणि इतकी चांगली सासू नाही मिळत सगळ्यांना.
लव you कळलं नाही मला ते अर्थ, पण ठीक आहे.
नाहीतर पोरीसमोर उगाच असं काहीतरी बोलू नकोस हं. मला आपलं असं वाटतं की जी मुलगी तुझ्याबरोबर तिचं संपूर्ण आयुष्य घालवणार आहे, तिला तिचा मान, तिचे अधिकार नकोत का मिळायला?